ओवल्याच्या अड्ड्यात आलोय, अड्डा दाखवाला. आता भुंगाला बांधाला आणि आकाशाच्या डोंगरी आला बांधाला, जागा बघायला चाललो ना मी. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि काय आता आलोय ओवल्याच्या अड्ड्यान. भरपूर लोकांचा मेसेज झाला का ओवल्याचा अड्डा दाखव, नवीन अड्डा केलाय, नवीन म्हणजे पहिलेसारखा. तो ओवल्याच्या अड्ड्यात आलोय, अड्डा दाखवाला आणि सर्व माहिती वगैरे विचारू कसा होणार आहे, काय आहे बक्षीस काय. मागं भरपूर आता आमच्या जवळजवळचं ओवल्याचं खोंडवालचं बैल अड्डा दाखवायला आणता ना ती बघा मागं आहेत. आणि यो बघा, यो गाडीचा बिंजोला नाव देणार आहे, दापोलीचा तेजस भाई. काय गरुडा आम रागाशी बघते तो. चला जाऊ, चला आपण फाटे वाटे एकदम पाटा बनवले आता पहिले सारखा. मागच्या वेळेला कसा या साईडला जोड्या जात होत्या, आता पहिले सारखा इकडं सगळ्यांना बघायला पण भारी. बाबल्याच्या अड्ड्यात बोललं बघायला तर भारी असतेच. चला विचारू, चला तिथं कोण आहेत नंतर शेट वगैरे, जाऊ चला. काहीच अर्धे आलो आणि रॅलिंगचं पण काम चालू आहे बघा, रॅलिंग लावायचं पण काम चालू आहे या साईडला. चला आणि फाट्या बघा, फाट्या जवळशी दाखवतो तुम्हाला आता. फाट्या ना ना अंतर अंतर पण जबरदस्त आहे, म्हणजे पाहिजे असं आहे. कोणची गाडी थोडी हल्ली तरी काही फरक नाही पडणार. होय नंतर दहा फुटाच्या वरती होईल. चला भरपूर आहे, टेन्शन नाही. काहीच थोडा पुरा आलो तर भाई सुजित भाई भेटलाय बघा. आता भुंगाला बांधाला आणि आकाशाच्या डोंगरी आला बांधाला, जागा बघायला चाललो ना मी. चांगली जागा बघतो मस्त की नाही रे सुजा. सुजा भाई चांगली जागा दाखवतोय, चला बघू चला जागा कशी आहे. मोठी शर्यत आहे भाई, एक नंबरचा बैल आता दावणीला जाणार आहे. ज्या आला तरी गाई आहे त्याला घरात जावाची. चला हे बघा, यो इकडं मैदान नंद्रा शेतात असं मोठा दिसतोय. या चला गाईज, हे बघा या साईडला पण आता वाट बनवत लावली, जेव्हा मागं होती तशीच. हे बघा अशी वाट बनवत लावली आणि तिकडून पण वाट बनवत लावली. ती काम चालू आहे. अजून एक दिवस बाकी आहे बोलाय काय हे बाबलं करा, काही पण करू शकता. लय डेंजर काम आहे. इशी वाट होईन, इशी वाट झाली का टेम्पोला टेन्शन होत नाही. गावांशी समजा प्रॉब्लेम असते, आवड टेम्पो नाही येणार. इशी लय भारी. पत्ती पण टेम्पो येतील ना मेन म्हणजे तिकडून तिकडे पण पार्किंगला राहतील त्या साईडला. चला अजून नंतर शेट आलं नाही, त्यांना विचारलं असता त्यांची मुलाखत सेपरेट घेऊ. चला जाऊ, चला आपण. हे खारीचं पाणी आहे ना तिकडंच थांबवलं आहे, त्याच्यामुळे इकडे पाणीच येणार नाही. नाही रे भाई. गाईस एकदा तुम्हाला असा अड्डा दाखवते, असं गाडीवर टू व्हीलर मस्त आहे की सुजित भाईची गाडी.
हे बघा पाट्या वगैरे मगाशीच दाखवल्या आणि इथं स्टेजचं काम चालू आहे. हे बघा स्टेज स्टेजचं काम इथं जोरान चालू आहे. चलो आता मी बहुतेक तर दाखवलंय तुम्हाला. या बरोबरून मोठ्या मोठ्या जाम शर्ती आहेत. भुंगाची शरद, शरद सैराट, भुंगा सैराटची शरद आहे. चला मजा येईल नाही रे भाई? काय त्याला काय लास्ट नाही काय समजत नाही. <laughs> त्याला तर नंद्राशेच्या बेऱ्यावर आलो, बेऱ्यावर आलोय, बेऱ्या गोट्यावर. हे बघा लई मोठा इथं पण जागा, इथं पण बैल बांधायला येऊ शकता, त्यांची परमिशन आहे. इथं पण कधीतरी बैल राहतील. आणि यां- यांची दावण बघा. आला हे वासरू बघा कसलं भारी आहे, लई बारकाय पण ते. आपला नवीन वासरू आणलाय ना तसंच आहे, तवराच आहे. इकडं पण अद्याप काहीतरी बांधत लावलाय ऑफिस. काय बघा मका एका इथंच लावलाय, मका आणि ज्वारी सारखा वाटतंय. इथं पण बांधू बांधू शकतो बैला, त्यांची हाय परमिशन. तुमची एंट्री झाली आता,
त्याला बोल
थोडीशी वाट बघतो ना तुमची. <laughs> या इथंच घेऊ का मैदानात जायचा? हा?
असं घे इथं म्हणजे पाहिला पण दिसते ना माझं.
इकडं. ये लवकर. गाईज चाललो आता घरी. शेटची मुलाखत पण झाली आणि पहिली मुलाखत बघायला भेटेल, नंतर ब्लॉग. ब्लॉगमध्ये पूर्ण माहिती आहे सर्व मैदानाची. आमच्या घरची पण यायला पण आहे. मागच्या वेळेस कसं येत होतं आमच्याकडनं, भंगारपाटवरनं, कोंडेवालवरनं, तशी पण वाट आहे आणि तिकडून पण आहे, गावातून पण आहे, तीन चार ठिकाणीवरनं वाट आहे. यावेळी काही नाही प्रॉब्लेम येणार. चला चाललो आता घरी आणि हा ब्लॉग इथे चेंज करतो. चला बाय.